मढ आणि मडगावचा बाजार शनिवार आहे, एकादशी आहे आणि विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी विठ्ठल रुक्माईच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जे काही मी दिलं दिलं असं सांगताय ते मी देण्याचं निमित्त आहे. करता करविता विठ्ठल रुक्माई आहे. त्यामुळे या ठिकाणी निश्चितपणाने या गावचा विकास हा ध्यास घेऊन काम करणारा आमचा महेंद्र सदाकार, जो सदैव सावलीसारखा तुम्ही जेव्हा जेव्हा आवाज द्याल, कोणताही प्रसंग असेल तो धावून येतो आणि तुमच्यासाठी सतत काम करत असतो. त्याने पंचायत समिती म्हणून तुमच्यासोबत काम केलं, सरपंच म्हणून देखील केलं, आजही गावगाडा हाकतोय आणि अशा तरुणाने आज ठेवलेला या ठिकाणच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, कारण एकची वेळ पुढे दिलेली आहे आणि आम्हाला इथेच 12:01 वाजून 10 मिनटं झालेली आहे, त्यामुळे मी जादाचा वेळ घेणार नाही. 12 वाजून 20 मिनटं झाली, परंतु मला दोन विषयांवर नक्की बोलायचं आहे. ते म्हणजे की या ठिकाणी होणारा विकास जर ह्या संपूर्ण पिंपळगाव जोगा धरणाच्या परिसरात पाहिलं तर मढ हे गाव चांगल्या पद्धतीने जे नटलं आहे ते फक्त चांगलं काम करणाऱ्या व्यक्तिमत्वामुळे, आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे तुम्ही ज्याला आशीर्वाद दिला आणि एका लेकराला लढ म्हटलात आणि ज्या आईच्या मायेने मी किंवा नाना गांजळे आम्ही सगळे त्याच्या पाठीशी उभे आहोत. या ठिकाणी विकास करत असताना सतत त्याचे सगळे जिल्हा परिषद मग हेलम असेल, सगळे असतील, पोपट असेल, सगळेच यांच्या सगळ्यांची भावना सीपी एकच का आमच्या मढ पारगावला काय चांगल्यात चांगलं देता येईल. त्यामुळे निश्चितपणाने सरपंच ताई, तुम्ही महिला आहात. आज महेंद्राची बायको करिश्मा आता काय, रेश्मा आता काय करिश्मा करणार आहे मला ते पाहायचं आहे, कारण आमची रेश्मा बोलत जरी नसली तरी ज्या महेंद्राचं आपण नाव घेतो किंवा सांगतो की एक कर्तव्यदक्ष पुरुष आपण पाहतोय, पण त्याच्या मागे खरी त्याग कोणाचा असेल, भावना कोणाची असेल तर ती आमच्या रेश्माची आहे. कारण तिने घर सांभाळलं नाही, तिने त्याला नीट गिळू दिलं नाही, तर निश्चितपणाने तो बाहेर समाजामध्ये तुम्हाला चांगला वेळ देऊ शकणार नाही. म्हणून तिच्यासाठी दोन शब्द बोलण्याचा आजचा दिवस आहे. आणि म्हणून ताई, या ठिकाणी मला एकच वाटतंय की या परिसरामध्ये होत असणाऱ्या विकासामध्ये बऱ्याचशा कंप्लेंट मला RHच्या पण येत आहेत, ते आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या, की त्या ठिकाणी स्टाफ कमी आहे. कालच मी जोरदार भांडण करून आली आहे जिल्हा परिषदेमध्ये की स्टाफ कमी असल्यामुळे या ठिकाणी होणारी आमच्या शेतकऱ्यांची, कारण सगळीकडचे शेतकरी बाजाराच्या दिवशी आले की तपासायला जातात, या ठिकाणी चांगली व्यवस्था व्हावी म्हणून हे हॉस्पिटल आम्ही उभं केलं होतं, परंतु आज स्टाफ कमी असल्यामुळे त्या ठिकाणी लवकर चांगल्या व्यवस्था मिळत नाही आहे. त्याच्याकडे देखील माझं लक्ष आहे. विकास म्हणजे वीट मातीचा विकास मला चालत नाही, मला सर्वांगीण विकास पाहिजे असतो आणि तो विचार मनात धरून आपण जे 2 दिवसापूर्वी घटना घडली आणि आपल्यातून एक तरुण गेला, जो मासेमारी करताना गेला आणि इथे लोकप्रतिनिधी सांगतो तो आपला सभासद नव्हता. त्याने मी तिथे आली नाही, पण मी आजही त्या मुलासाठी भांडते आहे MSEBशी, पुण्यातल्या पवार साहेबांशी, वांगर साहेबांशी, जे कार्यकारी अभियंता आहेत. आणि आज जो जीव गेला आहे, उद्या आणखीन जीव जाऊ शकतात, कारण अशी तिथली परिस्थिती आहे. तारा लोंबकळत आहेत आणि जोराचा वारा आला की पाणी जी लाट येते त्याच्यानेच तो वरती उडाला आणि त्याचा मृत्यू झाला. खरं म्हटलं तर एक दुःखद घटना, एक तरुण कुटुंबातला गेला, करता गेला आणि पुन्हा त्या संकट कुणावर येऊ नये ही माझ्यासारख्या ताईची, एका आईची इच्छा आहे. आणि म्हणून आपण त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहोत का त्याला कशी मदत मिळवून द्यायची. परंतु जो इथे आला आणि ज्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं की तो सभासद नाही, अरे तुम्ही होऊ दिलं नाही, दिलं का होऊ? मग जमिनी आमच्या गेल्या, जमिनी आमच्या गेल्या, जमिनीविना आम्ही राहतोय आणि आमच्याच इथे असणाऱ्या समाजाला तिथे मासेमारी करायची चोरी आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना संरक्षण मिळत नाहीये. आणि इथे या लोकप्रतिनिधींना जमिनी आमच्या गेल्या तर यांना जमिनी नाही, परंतु हा जमिनी घेतोय. बापाने तेच केलं, लेकही तेच करतोय. की इथे सुद्धा मढमध्ये सुद्धा भरपूर जमीन घेऊन ठेवली आहे, कोळवाडीला देखील, कोलेवाडीला देखील जमीन घेऊन ठेवली आहे. अशा पद्धतीने तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जनतेचा गळा घोटायला निघाला, जनतेला आपला मालक समजा, स्वतः मालक आणि जनतेला आपला सेवक म्हणायला निघाला, त्याला लुटायला निघाला. ही लूटमारी थांबवायची असेल तर तुम्हाला आशाताईला आमदार करावं लागेल. काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. कारण दादा आज जर केलं नाही ना तर उद्याची पिढी तुम्हाला तुमचा नातू माफ करणार नाही, लक्षात ठेवा. कारण तुम्ही जर पुण्यकर्म करणार नसाल तर त्यांनी का करावं? आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात बसलोय, आता आपण पुढचा सभामंडप बांधतोय, 60 लाख रुपये आज दिले, भूमिपूजन आपण करतोय. पण हे सगळं करत असताना उद्याचा विचार करा का या मंडपामध्ये कीर्तन चाललं, प्रवचन चाललं तर ऐकणारी पाहिजेत आणि ऐकणाऱ्यांसोबत जो करणारा आहे त्याचं ऐकण्यामध्ये तुमचे तरुण पाहिजेत, ही लेकरं पाहिजेत. ते जर आज घडणार असेल तरच उद्या तुम्हाला वृद्धाश्रमाची दारं बंद होतील, नाहीतर ते तिकडे पाठवायला कमी करणार नाही. कारण ज्या लोकप्रतिनिधीने आपल्याला आपलं पुनर्वसन करून दिलं नाही, आज कोलेवाडीमध्ये आमच्या त्याने जमिनी घेतल्या आहेत, तिथे मढमध्ये जमिनी घेतल्या आहेत, तिथे एक मुलगा आपला तरुण गेला, तो म्हणतो की तो सभासद नव्हता. कोणामुळे? स्थापनेपासून धरणं तुमच्या घशात, सगळा येणारा पैसा तुमच्या घशात, टेंडर तुमची, ठेकेदारी तुमची, मत्तेदार तुम्हीच, मग सगळं तुमचंच, आमचं काय?
म्हणून आपल्याला काळाची गरज ओळखली पाहिजे. कार्यक्रम भरपूर असले तरी मला दोन लोकांनी माझ्याकडनं माहिती, माझ्याकडे मोठ्या अपेक्षेने ज्येष्ठांनी दोन मागण्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक मागणी माझ्या ज्येष्ठांची आहे की बाबा कुठल्याही परिस्थितीमध्ये ताई आम्हाला या ठिकाणी बसण्याची, ज्येष्ठ नागरिकांना संवाद साधण्याची, एकामेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याची, एकामेकाचे वाढदिवस साजरे करण्याची, किमान भेटून चहा पाणी तर करतात, त्याच्यासाठी ती त्यांना बांधकाम करून हवं आहे. महेंद्र, जागा आहे का?
जागा आहे.
जागा आहे ना?
जागा आहे.
मग या ज्येष्ठांसाठी सुद्धा आपण निश्चितपणाने हे बांधकाम करण्यासाठी 20 लाखा 10 लाखापासून सुरुवात करू. तुम्ही काम कसं करता त्याच्यावर ठरवू. आज 10 देऊ आणि 2 महिन्यांनी तर तुम्ही मला आमदार करणारच आहेत ना, मग 10च्या 20 आणखीन लागले तर आणखीन 20 देऊ. काळजी करू नका, तुमचं इस्टिमेट किती असो काम बंद होणार नाही, हा शब्द ताईचा. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जी संस्था